ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज माझं नाव ओंकार सप्रे मी ॲडव्होकेट आहे आणि देवगड तालुका अंबा उत्पादक सहकारी संस्थेच्या बोर्डावर आहे तर दर आता समर सीझन सुरू होते आणि आणि आता अपूस आंबेच्या सगळ्यांना वेळ लागतात दरवर्षी मार्केटमध्ये कुठे जा तुम्ही हा देवगड आपूस देवगड अपूस म्हणून लोकं विकत असतात पण ॲक्च्युली मार्केटमध्ये जो काय आंबा मिळतो तो देवगडचा आहे हे कशावरणं हे इतके वर्ष एक्सप्लेन करणं अवघड होतं म्हणून यावर्षी देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेनं म्हणजे आपली अल्फानसोला जो जी आय मिळाला आहे त्याची रजिस्टर्ड प्रोपरेटर आपण आहेत त्या कायद्याअंतर्गत आपल्याला मिळालेले अधिकार वापरून आपण या वर्षीपासून प्रत्येक देवगड आपूस आंब्यावर अशा प्रकारचे यू आय डी कोड्स असणं कम्पल्सरी हे कोड्स फक्त देवगडचे जेन्युन शेतकरी आहेत त्यांना इश्यू होतात आणि या कोडचं ऑथेंटिकेशन सिम्पल व्हॉट्सअपवर बसवले म्हणजे हा आपला नाईन वन सिक्स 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 एट नाईन नाईन हा नंबर आहे त्या नंबरला तुम्ही हाय म्हटलं की त्याच्यावर रिप्लाय हो येतो म्हणता ह्याचा फोटो पाठवतो अख्ख्या कोडचा तुम्ही फोटो पाठवला की हा कोड बॅकहेंडमध्ये सिस्टीम ऑटोमॅटिक वाचते आणि म्हणते की या कोडच्या मागचा नंबर पाठवा हा मागचा नंबर पाठवताना हे स्टिकर तुम्ही काढलं ते स्टिकर ऑटोमॅटिक दोन तुकड्या हा कोड खालचा पाठवला हो की तुम्हाला व्हेरिफिकेशन देतं की हा कोड कुठल्या शेतकऱ्याला इश्यू झालाय हा जेन्युन आहे का नाही याचं खात्री तुम्हाला हो। म्हणजे या कोडच्या आता या प्रक्रियेच्या माध्यमातून आता देवगडचा ॲक्च्युअल शेतकरी फक्त देवगड अपूस म्हणून वापरू शकतो आणि बाजारात जी ऐंशी टक्के देवगडच्या नावाखाली देवगड आपूस म्हणून विकले जातात आंबे याची ही तो बनावटगिरी तोतायगिरी थांबण्यासाठी ही प्रक्रिया आहे आता तीनशे आठ शेतकऱ्यांना फोट्स इश्यू झाले देवगडमध्ये साधारण सहाशे सातशे शेतकरी आहेत आता हळूहळू लोक येत आहेत जसं जसं आहेत आपण दोन जानेवारी अठरा जानेवारीला देवगडमध्ये मोठी चर्चासत्र घेऊन सगळ्या शेतकऱ्यांना बोलून सगळ्या शेतकऱ्यांना डेमो देऊन त्याची आपण त्यांच्या संमतीने